सोनपेठ तालुक्यातील वैतागवाडी परिसरात असलेल्या एका शेत आखाड्यावर चोरीची घटना घडली असून या घटनेमध्ये आखाड्यावर राहणाऱ्या बाबूराव वैतागे या 70 वर्षीय इसमाला गंभीररित्या मारहाण करण्यात आली आहे. तर बाबूराव वैतागे यांच्या पत्नी दैवशाला वैतागे यांच्या अंगावरील सोने आणि चांदीचे दागिने चोरट्यांनी पळवले आहेत. यामध्ये 1 लाख रुपयेहून अधिकचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला असून या घटनेमध्ये जखमी बाबूराव यांना 20 टाके पडल्याची माहिती असून त्यांना परभणी येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे. मागील काही दिवसापासून चोरट्यांकडून शेत आखाडे लक्ष्य केले जात आहेत आणि त्यामुळे शेतात राहणाऱ्या कामगारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
आपलं नाव काय?
तुकाराम नारायण जंबाले.
या ठिकाणी आपण पोलीस पाटील आहेत का?
हो.
काय झाली नेमकी घटना या ठिकाणी?
रात्री चोरट्यानं समजा येऊन मारामारी केली इथं. बाबूराव शहराव वैतागे यांना मारलं, डोकं फोडलं.
शेतकरी होते का?
शेतकरी शेतात जागल समजा पिकाकरता तात्पुरती हरभरा काढली, त्याच्याकरता जागा टाकली त्यांनी.
हां. काय त्यांना मारहाण झाली का?
मार म्हणजे डोक्यात मार लागला तुमच्या. मला पोलीस भागवत बांगे यांनी फोन केला की तुमच्या गावात चोरटे आले तर बाबूराव त्याला मारलं.
हं,
मग ते पण कळाल्यानंतर मी लगेच पोलीस स्टेशनला फोन लावला.
हं.
आपले बोदडवार साहेबांना कळवलं मी.
घटनास्थळी येऊन भेट दिली.
हां, घटना मी लगेच ते 20 मिनिटात इथं आले.
हं.
मी तोपर्यंत इथं आलो.
त्यांना जे मारहाण झालेली आहे ती कशाने मारहाण झालेली आहे?
काठीनं मारलं, काठी.
काठीनं. कुठं कुठं मार लागला आहे त्यांना?
फक्त डोक्यात आहे, बाकी कुठं नाही.
मग दोघं पण नवरा बायकोला मारहाण केली का?
बाईला मारलं नाही, फक्त गड्यालाच मारलं.
हां.
त्या बाबूराव शाहूराव वैद्य यांना फक्त मारलं.
हं, हं.
त्यांचा मुलगा होता, त्या मुलालाही मारलं नाही.
बरं बरं. म्हणजे या ठिकाणी तिघंजण होते.
तिघेजण होते.
हं.
ते बाईचे दागिने काढून घेतले सगळे.
अहो, त्या मुंबईत एक चॅनल बनवतो.
किती मुद्देमाल काय चोरीला वगैरे काय गेलं का काही?
मुद्देमाल म्हणजे कानातल्या काड्या,
हां.
हिंदीचं करायचं आपलं, हिंदीचं काय काय
गळ्यातली मंगळसूत्र, ते मणी मंगळसूत्र, हातात काकणं पाटल्या, पायातले जोडे, हे सगळं काढून नेलं त्यांनी.
हां. हं. कितीचा एका एकूण कितीचा होता मुद्देमाल ते?
म्हणजे 5-6 ग्राम सोनं आणि 20-25 तोळे समजा अंदाजे चांदी.
हां. बरं. या ठिकाणी पोलिसांनी येऊन भेट वगैरे काही दिली का?
DYSP साहेब आले ते, SP साहेब आले ते, PI साहेब आले ते.
हं, हं.
सकाळी 10 वाजेपर्यंत होती इकडे. ते स्प्रिंग स्क्वॉड आलं होतं, श्वान पथक आलं होतं,
हां, हां.
आज तर म्हणे नकोच डायरेक्ट त्याच्या माळा इथं
येऊन गेले सगळे.
आताच 4 दिवसाखाली आमच्या इथे एक शेतीमध्ये माणूस जाऊ लागला, असा एमला आलेला सकाळी सकाळी. ते सकाळी सकाळी खिसे चापणी वगैरे हे ते केलं त्यांनी. असे बरेच असे प्रकार घडायला लागलेत आमच्या ह्या रोडवर परळी गाळ्याकडे.
म्हणजे याआधी सुद्धा अशा घटना झाल्या आहेत तिथं.
हा, बरेच प्रकार घडायले. ह्या महिन्यामध्ये 3-4 प्रकरणं झालीत आमच्या गावामध्ये.
मग PI साहेब काय म्हणले सोनबाई, म्हणजे तुमच्या हद्दीतले PI साहेब काय म्हणले याबद्दल?
त्यांनी काय इथे येऊन तपासणी वगैरे ते संपूर्ण केली, संपूर्ण काय एरियाची. बाकीचं काय आम्हाला काही बोलले नाहीत अजून.
बरं, मग तुमची मागणी काय सर्व गावकऱ्यांची समजा एक प्रशासनाला?
हां, आम्हाला एवढंच म्हणणं आहे, साहेबांनी संपूर्ण ह्या संपूर्ण एरियाचं लक्ष करून कोण कुठे हिंडायलेत काय ह्याची प्रक्रिया करून संपूर्ण ह्याला हे करावं त्यांनी साहेबांनी.
अच्छा, म्हणजे एकंदर भीतीचं वातावरण सर्व गावामध्ये आहे.
प्रत्येक जणाला भीतीचं वातावरण झालं आहे साहेब. शेती संपूर्ण रोडच्या कडीला असल्यामुळं प्रत्येक बाया माणसं लेकरं बाळं संपूर्ण वागणारे आहेत, शाळेत लेकरं जाणारे आहेत. लेकराच्या अंगावर बी कधी पण दागिने उली तरी असतेच माणसाला, लेकराला काय.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Sonpeth.